आम्ही कोकणकर यूट्यूबर Vaibhav Kamble1317. तर आम्ही सगळे मध्ये फिरायला गेलो होतो. माझा मित्र परिवार सगळे आम्ही दापोलीला फिरायला गेलो होतो. तर तिथं आम्ही दापोलीमध्ये दापोलीच्या बस स्टँडच्या थोडंसं I think पुढं गेलो होतो. तर तिथं आम्ही नाश्त्यासाठी गाडी थांबवलेली. आम्हाला मिसळपाव खायची होती सगळ्यांना. तर आम्ही तिथं गाडी थांबवलेली. तर आम्ही तिथं एक छोटीशी व्हिडिओ काढली होती. म्हणजे गाडीतनं असे सगळेजण उतरतो, म्हणजे फॅशन शोसारखी अशी एक व्हिडिओ काढली होती. तर तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतो आणि तिथली थोडीशी आमची मजाक मस्ती चालू होती, ती फक्त व्हिडिओ बघा.
फॅशन शोच्या मुली आता बाहेर येतील फॅशन शोच्या. हे इव इव कसली आहे त्या. यो.
झोपा काढणारी संघटना.
एक कुठं आहे? एक आ, दिसली दिसली. दरवाजा. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, विंडो बंद करा, आपल्या वस्तू आहेत आतमध्ये. ती पण बंद कर, तिकडून बंद कर. काय आलं?
समोर नाही ना पुढे?
ह्यांना गाडी जवळ थांबू दे का? कुठे नेतोयस?
मिसाळ तर बघतोय रे कुठे आहे.
इथं बघेल ना, इथं बघ ना, हॉटेल विजय कोणतं आहे इथं?
तो नाही.
मग? मिसळच बोलतोय रे बाळा. आता कुठे रे आपण? हा, दापोली, दापोली प्लेस. विजय जास्त चालू नको, मला त्रास होतो मग. हळू चाल, हळू चाल. ए इथं आहे की. अरे मिसळ दिसतंय की इथं बाळा. कुठं? बस स्टँड पाठी गेला का? आ? अरे बाळा, मग पाठीत होता की, पाठीत होता. हा, मिसळचं पाठीत होत. हे काय आहे? दापोली नगर पंचायत पू काय प पू साने गुरुजी. हा.
आपण बसा खायला.
हा.
पैसे द्या.
कॅश आणलेस ना? कॅश आणलेस ना? हा मग हा.
पैसेच नाही माझ्याकडे, पैसे घरी.
<laughs>
हे चला, फोटो काढताय, खायला चला.
तुझा फोन माझ्याकडे दे.
माझ्यापेक्षा माझा फोन.
मग कुठे आहे?
काय?
फोनचा प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा, फोन बंद घ्यायला पाहिजे, है की नाही?
ते घेतो मी, जमा करतो आता.
मग चला चला, ए चल. नाही, हा तू हुशार आहे, चल चल तिकडे. पटापट चल पटकन. चला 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 चला. काय म्हटलं?
मस्त वाटतंय.
हे काय आहे, एवढी मुलं असून मुलींना असं उपाशी नेताय तुम्ही.
आता कुठं न्यायला लागलो मी?
गाडी पाठी थांबवायला पाहिजे होती.
नाही, अजून तर नाही लागलं, प्रायव्हेटला लागलं. म्हणजे ती इन्स्टिट्यूट आहे, कॉलेज,
काय काय काय
हॉस्पिटल सांगते.
काय जॉब का? नको, ह्याच्यात सांगू नको, थांब, काय बोलू नको ह्याच्यात, ह्याच्यात नको सांगू.
ए भाई, आजारी झाल्यावरती भाई हिला फोन करा पाहिजे.
अरे आम्ही दोघांचं डिस्कस चालू.
हा हा, असं असं आहे.
हे accident झाल्यावरती नेलेला
Okay okay. या चेन बी कोणतरी आहे, चेन कोणाला दाखवू नकोस.
ऍक्सिडेंट एखादा काही झालं तरी
50 तोला.
मेन अध्यक्ष बघा आमच्या पुढे जात आहे बघा, मेन अध्यक्ष आणि त्यांच्या खजिनदार, त्याचा असिस्टंट,
अरे आता
बरोबर आहे.
असिस्टंट आणि चिल्ली पिल्ली पाठीमाग आहे, चिल्ली पिल्ली सगळे पाठीमाग.
दिव्या राहिली कुठं? हा, ओके.
अरे हे मोदीला काय झालं?
आम्ही तिथे नाही.
तुम्ही सगळे लाल आहोत.
आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.